Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अख्खा टेम्पो गेला खड्ड्यात, सुदैवानं जीवितहानी नाही. पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. त्यात पुणे महापालिकेचा टेम्पो संपूर्ण खड्ड्यात अडकलाय. ही घटना दिनांक वीस रोजी समाधान चौकात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहराच्या मध्यवर्ती भागातील सिटी पोस्ट कार्यालयाच्या आवारात मैला पाणी वाहिनी दुरुस्तीसाठी केलेला ट्रक अचानक पंचवीस फूट खड्डा पडून त्यामध्ये गेल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. ही घटना शुक्रवारी दुपारी सव्वा चार वाजताच्या सुमारास घडली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. बेलबाग चौकाजवळ सिटी पोस्ट कार्यालय आहे. या परिसरात मैला पाणी वाहिन्यांबाबत तक्रार आल्यानं महापालिकेकडून संबंधित वाहिन्या दुरुस्तीचं काम सुरू होतं. शुक्रवारी दुपारी सव्वा चार वाजताच्या सुमारास महापालिकेची मैला पाणी वाहिनी दुरुस्तीसाठी ठेकेदाराचा ट्रक व कामगार सिटी पोस्ट कार्यालयात पोहोचले. त्यांनी तेथून चेंबरमध्ये काम करायला सुरुवात केली. त्याचवेळी ट्रक थांबलेल्या ठिकाणची जमीन खचली. काही वेळातच ट्रक खाली मोठा खड्डा तयार होऊन त्यामध्ये ट्रक जमिनीत खेचला गेला. ट्रकच्या केबिनचा भाग वगळता संपूर्ण ट्रक जमिनीत गाडला गेलाय. चालकाने ट्रकमधून बाहेर उडी घेतल्यानं त्याचा जीव वाचलाय. ट्रक खड्ड्यात गेल्यानंतर तेथे मोठ्या प्रमाणात पाणी साठू लागलं. याबाबतची माहिती अग्निशामक दलास मिळाली. त्यानंतर काही वेळातच अग्निशामक दलाचे जवान तिथे दाखल झाले. त्यांनी खड्ड्यात अडकलेला ट्रक काढण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी सुहास जाधव यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.